नमस्कार मित्रांनो, आता आपण अ, saunddatti या डोंगरावर आलेलो आहे आणि मगाशी जो व्हिडिओ केला तो खाली लिंब ने घालाय म्हणजे लिंब काढ काढण्याचा नि- कार्यक्रम होता.
लिंब काढण्यात
आणि आता आपण डायरेक्ट saunddatti डोंगरावर आलेलो आहे आणि आपण पोचलेलो आहे.
पोचलेलो आहे.
आणि आपली ट्रॅव्हल्स एका एरियामध्ये लावलेली आहे, तिथं अडीच हजार रुपये रूम भाडं अं, दिलेलं आहे.
रूम भाडं
तर एरिया पण चांगला आहे आणि सर्व लोक म्हटलेत की खाली गेल्यानंतर प अ, भरपूर घाण असते आणि माशा वगैरे असतात, त्यामुळं आपण इथं जरा थांबूया अ, दोन रात दोन वस्ती.
पॉज कर पॉज कर पॉज कर.
तर आता अडीच हजार रुपये आपण दिलेला आहे एक ट्रॅव्हल्स आणि आपण जेवण वगैरे संध्याकाळचं जे असेल ते करणार आहे इथं आणि ट्रॅव्हल्स भाडं.
आता दर्शनासाठी चाललो आहे.
तर आता दर्शनसाठी आम्ही चाललेलो आहे आणि अ, कापराची पुडी आहे, कापर काय कापूर काय असेल ते घेऊन जायचं आहे. चला आता डायरेक्ट जाऊया खाली.
लावून ववाळूया तुझ्या आरती तुझी आरती तुझी नऊ दिवसाच्या नवदुर्गा माळा घालू चला या देवीच्या गळा आरती तुझी. अहो हे शेंडे तर तुमच्याकडे घ्या म्हणतो लोक. नाही ते तरी पण शेंडे तर घ्या तुमच्याकडे.